रगडे, संभाजी पाटील, बाळासाहेब किसन पाटील, आप्पा बानगुडे या पाहुण्यांना विनंती आहे, लगेच चला, टाइम ऊन वाढायला लागलेला आहे, मॅट तापू शकतंय. फ्रीस्टाईल मॅटवरल्या कुस्त्या, मातीवरील कुस्त्या ह्या घ्यायच्या आहेत आज. आज फार मोठ्या कुस्त्या आहेत, त्यामुळे पाहुण्यांना हा
सर हरिभक्तपरायण गोपीनाथ बाबा बानगुडे महाराज उपस्थित झालेत.
हरिभक्त परायण गोपीनाथ बाबा बानगुडे हजर झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
बिरुदेवप्पा पाटील शिंगेवाडी उपस्थित आहेत.
बिरदेवप्पा पाटील शिंगेवाडीचं फार मोठं कुस्तीचं मैदान, देशातले राज्यातले दिग्गज पैलवान तिथं लढतात. बिरदेव पाटील हजर झालेले आहेत. बानगुडे महाराज, आप्पा बानगुडे,
हनुमंतपुरी पैलवान ज्यांना एक पदकांचा डोंगर उभा केला या जिल्ह्यासाठी, त्या हनुमंतपुरी पैलवानचे वडील नानासाहेब पुरी महाराज उपस्थित आहेत.
वा कुठं आहे तो, जरा हात करा मला. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात कळी लाभाविन प्रीत. अतिशय हनुमंतपुरीचं काम या महाराष्ट्राच्या कुस्तीसाठी त्यांनी केलेलं कष्ट, त्यांची कुस्ती, हे तुमचं भाग्य, तुमच्या पोटी असं रत्न जन्माला आलेलं आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than 100 teachers. 100 टीचरपेक्षा बाप योगदान देतो. मुलाला काय घडवायचं आहे, मुलाकडून काय करून घ्यायचं आहे, मुलाला कोणत्या वाटेला लावायचं आहे, मुलाला मार्ग कुठला दावायचा आहे, लहानपणापासून बार बार मुलाच्या समोर बापानं अशा गोष्टी क्रिया केल्यानंतर बाप शिव्या देत असेल तर मुलगा शिव्या देतो, बाप जर डॅन्स करत असेल तर मुलगा डॅन्स करतो. जे आपल्या घरातली जाणती माणसं आपल्या पुढं दिनक्रम रोज जीवन जगतात, भाषा तशीच, जगातली भाषा वेगवेगळी आहे. जिथं जन्म घेतो, अमेरिकेत जन्म घेतला की इंग्लिशच बोलावं लागतंय, इराणमध्ये जन्म घेतला की इराणी बोलावं लागतंय, पाकिस्तानमध्ये जन्म घेतला की हिंदी बोलावं लागतंय, भारतामध्ये कर्नाटकात गेल्यानंतर कन्नड बोलावं लागतंय, महाराष्ट्रात आलं की मराठी बोलावं लागतंय. याचा मागतलं कारण काय सांगतो, तिथं बोली भाषा मोठी माणसं बोलतात, ती लहान लेकरं आकलन करतात. कुस्तीविषयीच बोलला ना तुम्ही जन्मल्यापासून हनुमंतला, म्हणून हनुमंत एवढा चांगला पैलवान झालेला. संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक अण्णासाहेब पाटील 97 किलोचं नेतृत्व या जिल्ह्याचं करतील. टाळ्या वाजवून त्या लेकराचं कौतुक करा.
पहिलं सुवर्ण पदक निघालं. ए जरा दोघं
दीपक पाटील हा जिल्ह्यामधून नेतृत्व करतोय 97 किलोचं, आणि या जिल्ह्याचे मानबिंदू संघर्ष योद्धा बाळूभाऊ पडगाम त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी सन्माननीय नवनाथ आप्पा, विशाल नाना,
भाऊ आज जाऊ अनुपा जाऊ. आप्पा आणि विशाल नाना दोघं बी आत या त्या. आणि हे आत आलेली दोघं जण आहेत का, ह्यांची लय कुस्ती व्हायची दोघं जण.
हा
जरा नाव सांगा.
शबास.
अरविंद बाप्पाचे चुलते आहेत रगडे.
अनिल रगडे. रात्री भाऊनं नाव काढलं की त्यांचं.
हा कळलं का?
आम्ही एका ठिकाणी जेवायला होतो, मी म्हटलं तुम्ही केव्हाच्या कुस्त्या लक्षात ठेवलेल्या आहेत. जेवता जेवता सांगितले अनिल रगडेची माझी कुस्ती लय वेळा झाली आहे, सारखी व्हायची.
अहो अनिल वस्तादच्या लग्नाला बाळूभाऊ आलं आणि नवरदेवाला काकाला घेतल्यावर सगळं वराड ह्या दोघालाच बघत होतं, बाकीचं लग्नाचा माहोलच सगळा बदलून गेला होता.
शबा. अनेक पैलवान असे असतात की आपलं नाव मोठं झालं की ज्या गटात आपल्या कुस्ती झाल्या त्या कुस्तीला विसरून जातात आणि सांगतात माझी कुस्ती झालीच नव्हती त्यांच्याबरोबर, उगीच माझं नाव माझ्यासोबत त्यांचं नाव मोठं व्हावं म्हणून नाव जोडतात. पण प्रत्येक कुस्ती सांगितली मला त्यांनी. रात्री भाऊनी छोट्या गटात झालेल्या सांगितल्या, मोठ्या गटात झालेल्या सांगितल्या, कोण जास्तीत जास्त माझ्याबरोबर टिकला हे सांगितलं. मी उसाच्या फडामध्ये जेवढा घट्ट काटा झालो होतो की मला दमच लागत नव्हता, त्यामुळे मी.